नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनल. मित्रांनो, आजकाल आपण लोकांना सर्रासपणे बोलताना पाहत असतो की आजकाल कुठेही जातीवाद होत नाही किंवा समानता सर्व ठिकाणी पोहोचलेली आहे, जातीभेद कुठे केला जात नाही. परंतु आजही आपण पाहायला गेलो तर काही ठिकाणी जातीवाद, जातीभेद होताना आपल्याला दिसत आहे. तर एका ठिकाणी गरबा खेळत असताना दलित तरुणीला जी आहे, जी स्वतः इंजिनियर होती, तिला खेळताना त्या ठिकाणावरून स्वतःला उच्च समजणाऱ्या लोकांनी जे आहे त्या ठिकाणावरून तिला केसाला धरून बाहेर काढून हाकलत दिलं आहे. तर नेमकं प्रकरण कुठलं आहे, काय आहे, आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, समानता समाजातील तळागाळात पोहोचली असल्याचे सांगितले जात असले तरी भारतात अद्यापही जातीवरून अन्याय होण्याच्या घटना अधूनमधून घडत असतात आणि त्याच्या बातम्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. नवरात्र उत्सवानिमित्त देशभरात आद्यशक्ती मानल्या जाणाऱ्या किंवा देवीला मानणाऱ्या लोकांमध्ये जे आहे त्या ठिकाणी जागर होत आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं जे नवरात्र उत्सव आहे साजरा केला जात आहे. असे असताना गुजरातच्या महिसागर जिल्ह्यात मात्र एका दलित तरुणीला इतर महिलांनी अत्याचार केल्याची घटना निघून आली आहे. तू आमच्या बरोबरीची नाहीस किंवा आमची बरोबरी करू शकत नाही, त्यामुळे आमच्यासोबत तू गरब्यात येऊ नको असे सांगून सदरील महिलेला, ती जी तरुण होती तिला केसांना धरून बाहेर काढून हाकलून देण्यात आलंय आणि यानंतर त्या चार महिलांवरती पोलिसांनी गुन्हा देखील दाखल केलेला आहे. तर सदरील प्रकरणामध्ये महिसागर जिल्ह्यातील वीरपूर तालुक्यातील भरोडी गावात सदर घटना घडली आहे. शुक्रवारी ही घटना घडली. गांधीनगर येथील सरकारी अभियंता महाविद्यालयात ती विद्यार्थिनी चौथ्या वर्षाला शिकत आहे. रिंकू वनकर असं तिचं नाव असून ती 25 वर्षाची आहे. तक्रार तिने पोलीस स्टेशनमध्ये दिल्यानंतर चार महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरील बातमी the Indian एक्सप्रेसनं वृत्त दिले आहे. FIRमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार तक्रारदार तरुणी तिच्या मैत्रिणीसह गावातील गरबा कार्यक्रमात सहभागी झाली होती. तेव्हा लोमा पटेल, रोशमी पटेल आणि ऋषी पटेल यांनी ज्या रिंकू वनकरला अडवले. दोन्ही गटात बाचाबाची झाल्यानंतर इतर महिलांनी रिंकूला म्हटले, तुमचे लोक आमची कधीच बराबरी करू शकत नाही किंवा त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत गरबा खेळू नका, असं म्हणत त्या महिलांमध्ये वाद झाला आणि त्यानंतर रिंकूनी ही घटना ज्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगितली आणि त्यानंतर त्या ठिकाणी झालेल्या वादामुळे साऊंड सिस्टम देखील बंद करण्यात आलेला होता. तुम्हाला सांगू इच्छितो, त्या ठिकाणी जे आहे तू खालच्या जातीच्या आहेस किंवा तुमचे लोक आमची बराबरी करू शकत नाही अशा अनेक वक्तव्य बोलल्या गेले आहे. आणि ती जी विद्यार्थिनी होती किंवा ती जी तरुणी होती जी खेळायला गेलेली तिला त्या ठिकाणावरनं हाकलून लावण्यात आलं. तरी सदरील प्रकरणात तुमचं काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.